श्रद्धा ही नाशिकच्या एका महाविद्यालयात शिकणारी एक तेजस्वी आणि स्वप्नाळू मुलगी होती. तिच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असले तरी तिच्या मनात एक प्रकारची एकटेपणाची भावना दडलेली होती. तिला असे कोणीतरी हवे होते जो तिला समजून घेईल, तिच्या स्वप्नांना पंख देईल, तिच्या आयुष्यात एक नवा अर्थ भरेल. रील्स बनवणे, पोस्ट शेअर करणे हा तिचा छंद होता, जिथे ती आपले विचार आणि आनंद व्यक्त करत असे आणि नकळतपणे एक साथीदार शोधत होती. याच डिजिटल विश्वात तिची ओळख झाली अमन अमन नावाच्या एका आकर्षक तरुणाशी. अमनने स्वतःला एक यशस्वी I T उद्योजक म्हणून सादर केले. त्याच्या प्रोफाईलवरील आंतरराष्ट्रीय प्रवासाचे फोटो, महागड्या वस्तूंचे प्रदर्शन आणि आत्मविश्वासपूर्ण बोलणे श्रद्धाला सहज आकर्षित करत होते. अमनही त्याच्या आयुष्यात एक पोकळीचा अनुभव घेत होता, पण ती वेगळ्या प्रकारची होती. त्याला असे कोणीतरी हवे होते ज्याच्यावर तो आपले वर्चस्व गाजवू शकेल, ज्याला तो नियंत्रित करू शकेल. श्रद्धाची साधीभोळी निष्पापपणा त्याला एका सोप्या लक्ष्यासारखी वाटली. सुरुवातीला त्यांचे संभाषण केवळ लाईक्स आणि कमेंट्सपुरते मर्यादित होते, पण हळूहळू अमनने तिला खाजगी मेसेज पाठवायला सुरुवात केली. त्याच्या शब्दात एक जादू होती. "तुमचं हास्य इतकं सुंदर आहे की दिवसाचा थकवा नाहीसा होतो. तुमच्यासारखी समजूतदार व्यक्ती भेटायला खरंच भाग्य लागतं," असं गोड शब्द तो वापरत असे. तासनतास ते फोनवर आणि व्हिडिओ कॉलवर बोलत असत. अमनने तिच्या प्रत्येक स्वप्नाला दाद दिली, तिच्या प्रत्येक विचाराचे कौतुक केले. तो तिच्याशी भविष्यातील उद्योगाबद्दल बोलू लागला, एका सुंदर सामायिक भविष्याची चित्रे रंगवू लागला. श्रद्धाला वाटले की तिला तिच्या स्वप्नातील राजकुमार गवसला आहे, जो तिला भरभरून प्रेम देईल आणि तिच्या आयुष्यातील प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. तिचे आयुष्य आता अमनभोवतीच फिरू लागले होते. तिने मनापासून त्याला आपलंसं केलं होतं. काही महिन्यांच्या ऑनलाईन मैत्रीनंतर अमनने श्रद्धाला प्रत्यक्ष भेटण्यासाठी आग्रह धरला. श्रद्धाच्या मनात थोडी धाकधूक होती, पण अमनने तिला इतके मनवले की ती तयार झाली. तिच्या घरच्यांना या ऑनलाईन मित्राबद्दल किंवा त्याच्या भेटीबद्दल काहीच कल्पना नव्हती. नाशिकच्या एका आलिशान कॅफेमध्ये त्यांची पहिली भेट झाली. अमन प्रत्यक्ष भेटल्यावरही तितकाच आकर्षक आणि प्रभावशाली वाटला. त्याचे आत्मविश्वासपूर्ण बोलणे, त्याचे महागडे कपडे आणि त्याने दाखवलेली श्रीमंती यामुळे श्रद्धा त्याच्यावर पूर्णपणे मोहित झाली. या भेटीनंतर त्यांचे नाते केवळ ऑनलाईनपुरते मर्यादित न राहता प्रत्यक्षात अधिक घट्ट झाले. अमन तिला महागड्या भेटवस्तू देऊ लागला. नाशिकमधील प्रसिद्ध ठिकाणी जेवायला घेऊन जाऊ लागला आणि तिला आपल्या चकाचक गाडीतून लांबवर फिरायलाही घेऊन जाऊ लागला. श्रद्धाला आता अमनशिवाय आयुष्याची कल्पनाच करवत नव्हती. ती खऱ्या अर्थाने त्याच्या प्रेमात बुडून गेली होती. तिने त्यालाच आपले जग मानले होते. अशाच अशाच एका भेटीदरम्यान अमन श्रद्धाला नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवरील एका निर्जन माळरानात घेऊन गेला, जिथे जवळपास कुणीही नव्हतं. शांत आणि एकांत वातावरणाचा फायदा घेत अमन श्रद्धेला गोड गोड बोलू लागला. त्याने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला, तिच्या केसाशी खेळला आणि तिला हळुवारपणे आपल्याजवळ येण्यास सांगितलं. सुरुवातीला श्रद्धाच्या मनात थोडी लाज आणि संकोच होता. तिने थोडा नकार दर्शवला. तिला ते आवडत नाही असेही ती हळुवारपणे म्हणाली. तिच्या मनात अजूनही एक नैतिकतेची आणि आत्मसन्मानाची भिंत होती. परंतु अमनने तिला समजावले, आपले प्रेम इतके पवित्र आहे की या गोष्टी नैसर्गिक आहेत. याने तर आपले नाते अधिक घट्ट होईल. त्याने तिला भावनिकदृष्ट्या ब्लॅकमेल केले. जर तुला माझ्यावर विश्वास नसेल तर सांग. त्याच्या सततच्या विनवण्या, भावनिक संवाद आणि स्पर्शाने श्रद्धाला स्वतःला रोखणे कठीण झाले. त्या क्षणात ती त्याच्या प्रेमात इतकी बुडाली होती की त्याने जे सांगितले ते तिला योग्य वाटले. अखेर त्या निर्जन माळरानात त्यांनी शारीरिक संबंध ठेवले. त्या क्षणाने श्रद्धाच्या मनात अमनसाठी एक वेगळीच जवळीक निर्माण केली. तिच्या दृष्टीने आता ते दोघे केवळ प्रियकर प्रेयसी नसून एका अतूट पवित्र बंधनाने जोडले गेले होते. या प्रसंगानंतर श्रद्धा अमनला अधिकच आवडू लागली. तिच्या मनात आता अमनबद्दलचे प्रेम अधिकच वाढत होते. यानंतर त्यांनी अनेकदा निर्जन फार्महाऊसवर भेटी घेतल्या आणि त्यांची भावनिक आणि शारीरिक जवळ जवळीक वाढत गेली. प्रत्येक भेटीत श्रद्धा त्याच्यावर अधिकाधिक विश्वास ठेवत गेली. आपले सर्वस्व त्याला देत गेली. श्रद्धा आता अमनसोबत आयुष्यभर एकत्र राहण्याची स्वप्ने पाहू लागली होती. तिच्या डोळ्यासमोर एक सुंदर घरटे, एक सुखी संसार आणि अमनसोबतचे भविष्य स्पष्ट दिसू लागले. तिने लग्ना त्याच्याकडे लग्नाची मागणी घातली. सुरुवातीला अमन टाळाटाळ करत होता, अनेक बहाणे देत होता. पण श्रद्धाच्या वाढत्या दबावामुळे आणि तिच्या प्रेमाच्या आग्रहामुळे त्याने नाईलाजाने होकार दिला. पण हे केवळ एक नाटक होतं. त्याला एक डाव होता. काही काळानंतर अमनचे खरे स्वार्थी रूप समोर येऊ लागले. त्याने श्रद्धाला टाळणे सुरू केले. त्याचे फोन घेण्याचे प्रमाण कमी झाले. मेसेजला प्रतिसाद देईनासा झाला आणि तिला भेटणेही त्याने थांबवले. श्रद्धा गोंधळली. तिला कळत नव्हते अमन अचानक का बदलला. तिने त्याला वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण तो टाळत होता. तिच्या मनात भीती आणि निराशेने घर केले. अखेर श्रद्धाला ते कटू सत्य उमगले. अमनने केवळ तिचा शारीरिक आणि भावनिक वापर केला. तिचा निष्पाप विश्वास आणि तिच्या भावनिकतेचा त्याने केवळ गैरफायदा घेतला होता. ती अमनला भेटली आणि तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण तिच्या आवाजात आता एक ठामपणा होता. तिने त्याला जाब विचारला, "तू माझ्याशी का खोटे बोललास? तू मला धोका का दिलास? तू माझ्या भावनांशी का खेळलास? तू माझ्यासोबत लग्न करणार नाहीस का?" असे अनेक प्रश्न विचारत ती त्याला भांडवून सोडले. अमनने उलट तिलाच धमकावले, "जर तू हे प्रकरण बाहेर काढलेस तर मी आपले एकत्र असलेले सर्व फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करेल आणि तुझे आयुष्य बरबाद करेन." अशी भयानक धमकी त्याने तिला दिली. श्रद्धा भीतीने पार गारठून गेली. तिला समाजाची आणि घरच्यांची भीती वाटू लागली. तिला वाटले आपले आयुष्य आता संपले. पण तिच्यातील स्वाभिमान आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची इच्छा अजूनही शिल्लक होती. तिच्या मनातील अपमानाने तिला पेटून उठण्यास भाग पाडले. तिने अमनला पोलिसात तक्रार करण्याची धमकी दिली. श्रद्धाच्या धमक्यांनी अमनच्या डोक्यात राग, भीती आणि सूडाचा एक स्फोट घडवला. आपले रहस्य उघडकीस येईल, करिअर धोक्यात येईल आणि समाजात बदनामी होईल या भीतीने त्याला वेड लागले. त्याने श्रद्धाचा कायमचा काटा काढण्याचा निर्णय घेतला. त्याने तिला पुन्हा भेटण्यास बोलावले. यावेळी त्याने एक नवीन क्रूर बहाणा केला. "माझी चूक झाली. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे. आपण सर्व गोष्टी बोलून घेऊया आणि नवीन सुरुवात करूया." असे खोटे आश्वासन त्याने तिला दिले. श्रद्धा त्याच्या गोड बोलण्यावर आणि खोट्या अश्रूंवर विश्वास ठेवून पुन्हा एकदा आशेने त्याच्यासोबत जाण्यास तयार झाली. तिला वाटले तिचा अमन परत आला. तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी साय सायंकाळी श्रद्धा त्याला भेटायला गेली. अमन तिला आपल्या गाडीतून नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवरील त्याच निर्जन माळरानात घेऊन गेला, जिथे त्यांनी पहिल्यांदा जवळीक साधली होती. हे ठिकाण त्याने आपल्या क्रूर कृत्या कृत्यासाठी निवडले होते. गाडीतून उतरल्यावर सुरुवातीला त्यांच्यात बोलणे झाले, पण श्रद्धाने पुन्हा एकदा लग्नाचा विषय काढला आणि अमनला त्याच्या फसवणुकीबद्दल जाब विचारला. तिच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा होत्या आणि ती त्याच्याजवळ न्यायाची याचना करत होती. अमनने तिला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा ती ऐकत नाही हे लक्षात आले तेव्हा त्याच्या डोक्यात शैतान शिरला. क्षणार्धात त्याने आपल्या कारमधून लपवून ठेवलेला एक धारदार चाकू काढला. श्रद्धाला काही कळायच्या आत त्याने तिच्यावर सपासप वार केले. पहिला वार तिच्या खांद्यावर बसला, दुसरा तिच्या हातावर आणि तिसरा तिच्या पोटात लागला. रक्ताच्या धारा वाहू लागल्या. श्रद्धा वेदनेने विव्हळली, पण तिला जगण्याची तीव्र इच्छा होती. तिने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. तिच्या हातातील पर्स त्याने हिसकावली व पण ती त्याच्याशी झगडली. जीव वाचवण्यासाठी ती धडपडली. तिने आपल्या पूर्ण शक्तीने त्याला ढकलले आणि त्या क्षणी तिने स्वतःला वाचवण्यासाठी माळरानाच्या एका उताराहून खाली झोकून दिले. तिला वाटले की आता इथेच आपला अंत होणार, पण जगण्याची ती तीव्र इच्छा तिला पुढे ढकलत होती. अमनने तिला कोसळताना पाहिले. त्याला वाटले की वार खोल आहेत आणि ती नक्कीच मरण पावली असेल किंवा मरणासन्न अवस्थेत असेल. त्याने श्रद्धाचा मृतदेह शोधण्याचा प्रयत्न केला नाही, कारण त्याला स्वतःच्या सुरक्षिततेची जास्त काळजी होती. आपल्या क्रूर कृत्याचा पुरावा तिथेच टाकून अमनने वेगाने गाडी चालू केली आणि तिथून पसार झाला. जणू काही घडलेच नाही. त्याच्या चेहऱ्यावर ना भीती होती ना पश्चाताप, फक्त एक मोठी समस्या टळल्याची भावना होती. इकडे श्रद्धा मृत्यूच्या दाढेतून निसटली होती. शरीरावर झालेल्या जखमांनी ती वेदनेने विव्हळत होती. अंधारामुळे तिला मार्ग दिसत नव्हता, पण ती रेंगाळत रक्तबंबाळ अवस्थेत झाडांना आणि दगडांना धरून पुढे सरकत राहिली. तिच्या मनात फक्त जगण्याची आस होती आणि अमनला शिक्षा देण्याचा एक तीव्र निर्धार. काही वेळ चालल्यानंतर तिला दूरवर एक मंद प्रकाश दिसला. ती त्या दिशेने सरकली. तिच्या नशिबाने तो एका शेतकऱ्याचा गोठा होता. अर्धवट शुद्धीवर असतानाच तिने दार वाजवले. शेतकऱ्याने दार उघडताच रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या श्रद्धाला पाहून त्याला धक्का बसला. त्याने तात्काळ इतरांना बोलावले आणि तिला जवळच्या रुग्णालयात दाखल केले. श्रद्धाची प्रकृती चिंताजनक होती. तिच्यावर तात्काळ शस्त्रक्रिया करण्यात आल्या. अनेक तासाच्या शस्त्रक्रियेनंतर डॉक्टरांनी तिचा जीव वाचवला. शुद्धीवर आल्यानंतर तिने घडलेला सर्व प्रकार पोलिसांना सांगितला. तिच्या डोळ्यात अजूनही भीती होती, पण तिच्या आवाजात एक दृढ निश्चय होता. तिला अमनला शिक्षा झालेली पाहायची होती. पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवली. श्रद्धाच्या मोबाईल लोकेशनवरून, कॉल डिटेल्सवरून आणि तिच्या वर्णनावरून अमनवर संशयाची सुई रोवली गेली. पोलिसांनी त्या माळरानात जाऊन तपास केला. तिथे त्यांना रक्ताचे डाग, झगड्याची चिन्हे आणि श्रद्धाच्या काही वस्तू सापडल्या, ज्याने तिच्या जबाबाला पुष्टी मिळाली. पोलिसांनी अमनचा शोध सुरू केला. त्याला याची कल्पना नव्हती की श्रद्धा जिवंत आहे. तो नाशिक सोडून दुसऱ्या शहरात पळून जाण्याच्या प्रयत्नात होता. पोलिसांनी तांत्रिक पाळत ठेवून आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे त्याचा पाठलाग केला. अखेर मुंबईच्या उपनगरातून त्याला अटक करण्यात आली. अमनला जेव्हा कळले की श्रद्धा जिवंत आहे, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. त्याने काही काळ पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा त्याला श्रद्धाच्या जबानीचे आणि इतर पुराव्याचे आव्हान दिले, तेव्हा त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी अमनवर खुनाचा प्रयत्न, कट रचणे आणि पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न अशा अनेक कलमाखाली गुन्हा दाखल केला. त्याला न्यायालयात हजर करण्यात आले. श्रद्धा आपल्या शरीरावरच्या जखमा आणि मनातील भीतीने लढत न्यायालयात उभी राहिली. तिने धीराने अमनने तिच्यासोबत केलेल्या प्रत्येक गोष्टीची साक्ष दिली. तिचे धैर्य पाहून अनेकांना अश्रू अनावर झाले. ही कथा नाशिकच्या इतिहासात एका काळ्या अध्यायाप्रमाणे नोंदवली गेली आहे, पण त्याचबरोबर ती श्रद्धाच्या धैर्याची आणि जगण्याच्या तिच्या दुर्दम्य इच्छेची गाथा आहे. डिजिटल जगातील आकर्षणामागे लपलेले धोके नेहमी लक्षात ठेवा. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा आणि कोणत्याही नात्यात वास्तवतेचे भान कधीही हरवू नका. हाच या घटनेचा सर्वात मोठा बोध आहे. श्रद्धा आता आपल्या आयुष्याची नवी सुरुवात करत आहे. तिच्यासोबत झालेल्या अन्यायाला न्याय मिळण्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसतो आहे आणि ती अनेक तरुणींसाठी एक प्रेरणास्थान बनली आहे, ज्यांना अशाच प्रकारे फसवणुकीचा सामना करावा लागत आहे. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला या कथेबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.